नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर वेतन त्रुटी अहवालावरून कर्मचाऱ्यांमध्ये संताप, याबद्दल जाणून घ्या तक्रारी, मागण्या, अपडेट काय आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही मोठी ब्रेकिंग अपडेट काय आहे, एकूणच वेतन त्रुटी अहवालावरून कर्मचाऱ्यांमध्ये कशा पद्धतीने संतापाचं वातावरण निर्माण झालेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, वेतन त्रुटी अहवालावरून कर्मचाऱ्यांमध्ये संताप, जाणून घ्या तक्रारी, मागण्या, अपडेट. बघा, State employee are very upset over salary discrepancies. They will appeal to the court as they have not received justice. वेतन त्रुटी निवारण समिती मार्फत या सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याची शिफारस अहवाल राज्य सरकारला सादर केला आहे. या अहवालानंतर विविध विभागातील तब्बल तब्बल तीनशे सदोतीस वर्गातील पदांना न्याय मिळाला नसल्याच्या तक्रारी या ठिकाणी येत आहेत. बघा, वेतन त्रुटी निवारण समितीचे कामकाज. खुल्लर समितीने केवळ केवळ ज्या पदाच्या वेतन त्रुटी आहेत आलेल्या आहेत अशा पदाचा विचार केला नसल्याचा निदर्शनास येत आहे. कारण संघटना या संघटनामार्फत केलेल्या मागणीचा विचार केला आहे असे अहवालानुसार दिसून येत आहे. सदर समिती ही वेतन त्रुटी निवारण करिता गठीत करण्यात आलेली होती आणि यामध्ये कर्मचाऱ्यांकडून करण्यात आलेल्या मागणीचा विचार नव्हता. यामुळे सातव्या आयोगामध्ये ज्या पदाच्या खरेच वेतन त्रुटी होत्या अशा पदांना सदर समितीसमोर योग्य पद्धतीने सादरीकरण किंवा पुरावा न केल्याने न्याय मिळाला नाही. सदर समितीचा चारशे बेचाळीस या चारशे बेचाळीस वर्गातील पदांचे प्रस्ताव सादर करण्यात आले होते, परंतु यापैकी केवळ एकशे पाच पदांना सुधारित वेतन श्रेणी ही लागू करण्यात आलेली आहे. यामध्ये ठोस पुरावा तसेच केंद्र सरकारच्या पदांना या सातव्या वेतन आयोगानुसार देण्यात आलेली वेतन श्रेणीचा अभ्यास करून सुधारित वेतन श्रेणी देण्याची शिफारस करण्यात आली आहे. बघा, समान पद समान काम पदाचा विचार नाही. या वेतन त्रुटी असणाऱ्यांपैकी काही विभागातील समान पद समान काम तसेच समान सेवा प्रवेश असून या असून देखील सुधारित वेतन श्रेणीची शिफारस योग्य सादरीकरण न केल्याने सदर समितीकडून करण्यात आलेली नाही. यामध्ये स्वीय सहाय्यक वर्ग चार कर्मचारी, स्वयंपाकी, चौकीदार, सफाईगार, परिचर, लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, लघुलेखक इत्यादी पदांचा या ठिकाणी समावेश आहे. बघा, कर्मचाऱ्यांकडून कशा पद्धतीने तक्रारी होत आहेत. सदर समितीची स्थापन ही कोर्टामध्ये दाखल याचिकेच्या अनुषंगाने ही गठीत करण्यात आलेली होती. ज्या कर्मचाऱ्याने याचिका दाखल केली आहे अशा कर्मचाऱ्यांना खऱ्या अर्थाने या सादरीकरणासाठी पाचारण करणे आवश्यक होते.
कारण सदर याचिकाकर्ते कर्मचारी समितीसमोर आपले योग्य सादरीकरण पुरावानिशी सादर केले असते, असे अनेक कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. न्याय न मिळालेले सदर तीनशे सदोतीस वर्गातील कर्मचारी परत न्यायालयामध्ये दाद मागतील हे या ठिकाणी निश्चित आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे वेतन त्रुटी अहवालावरून कर्मचाऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. त्यांच्या तक्रारी, मागण्या याबद्दल अपडेट काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.